इस्रायल आणि इराणमध्ये गेल्या 2 दिवसापासून प्रचंड संघर्ष सुरू आहे. सुरुवात झाली ती केली इस्रायलनी, ज्यावेळेस त्यांनी इराणचे जे न्यूक्लिअर ॲसेट्स होते, त्यांचं कमांड कंट्रोल सेंटर, जिथे एनरिचमेंट होत होतं, तिथे जिथे त्यांची अणुबॉम्ब ठेवले होते, जिथे त्यांच्या डिलिव्हरी सिस्टीम म्हणजे क्षेपणास्त्र वगैरे होती, अशा ठिकाणावरती इस्रायलनी हल्ला केला आणि त्यामध्ये इराणचं खूप मोठं नुकसान झालं आणि त्यांचे अनेक महत्त्वाचे सायंटिस्ट, अनेक जनरल्स हे मारले गेले. तर याकरता इस्रायलचं जे एअरफोर्स होतं त्यांनी खूप चांगलं काम केलं. त्यांचे जे प्रिसिजन गायडेड मिसाईल्स होते त्यांनी खूप चांगलं काम केलं आणि सर्वात जास्त मोसाद ही जी इस्रायलची गुप्तहेर संस्था आहे, त्यांच्या हेरांनी किंवा त्यांच्या एजंट्सनी अतिशय चांगलं काम करून मोठं नुकसान केलं इराणचं आहे ते. आता त्याच्यानंतर इराणनी त्यांच्यावरती प्रतिहल्ला करायचा ठरवला. आता इराण आणि इस्रायलमधलं अंतर हे जवळजवळ 2000 किलोमीटरहून जास्त आहे. त्या दोन्ही राष्ट्रांची एकमेकाला सीमा ही लागलेली नाही आहे. त्याच्यामुळे जमिनी युद्ध होऊ शकत नाही, सागरी युद्ध होऊ शकत नाही. जे होऊ शकतं ते म्हणजे आकाशातलं किंवा अवकाशातलं युद्ध. आता इराणकडे बदला घेण्याकरता काय होतं, तर इराणकडे ड्रोन्स आहेत, इराणकडे एअरफोर्स आहे, इराणकडे क्षेपणास्त्र आहे. परंतु इराणच्या एअरफोर्सची इस्रायलच्या एअरफोर्सच्या बरोबर लढण्याची क्षमता नाही. त्यांची ड्रोन्स आहेत, पण ड्रोन्सना एवढं अंतर क्रॉस करून जायचं तर त्याकरता खूप वेळ लागतो. तर म्हणून इराणनी आपल्या प्रतिहल्ल्यामध्ये आपल्या क्षेपणास्त्रांचा वापर केला, ज्यामध्ये काही हायपरसॉनिक मिसाईलसुद्धा असावी. तर ही लाँग रेंज वेपन सिस्टीम होती. तसं म्हटलं तर इस्रायलकडे आयर्न डोम नावाची अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम आहे आणि ही इराणकडून येणाऱ्या ड्रोन्सची, विमानांची, क्षेपणास्त्रांना शोधून त्यांना बर्बाद करू शकतं. परंतु इराणनी इतक्या जास्त संख्येने क्षेपणास्त्र पाठवली, इतक्या जास्त संख्येने ड्रोन्स पाठवले की या